देशातली सगळ्यात जास्त बेभरवशाची पार्टी कुठली असेल तर भाजप. आम्ही असं म्हणतोय कारण भाजप त्यांच्याच पक्षातल्या उमेदवारांचं तिकीट कधी कापेल याची काही खात्री देता येत नाही. प्रत्येक निवडणूक आली की भाजप धक्कातंत्राचा वापर करतो. अर्थात भाजप हा पक्ष म्हणून त्यांच्या नियोजनाचा आणि राजकारणाचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. नुकतीच भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यामध्ये त्यांनी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची नावं जाहीर केली. पण या यादीमध्ये महाराष्ट्रातले एकाही संभाव्य उमेदवाराचं नाव नाहीये. याच यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून तिसऱ्यांदा, अमित शहा गांधीनगरमधून दुसऱ्यांदा आणि राजनाथ सिंह लखनौमधनं तिसऱ्यांदा निवडणूक लढवणार आहेत. अर्थात या यादीकडे महाराष्ट्राचं लक्ष होतं, कारण भाजपाचे पहिल्या फळीतले नेते नितीन गडकरी यांना पहिल्याच यादीत आधी तिकीट मिळेल अशी सगळ्यांची अटकळ होती. पण तसं घडलेलं दिसत नाहीये आणि नितीन गडकरींचं नाव यादीत नसल्यामुळे सगळीकडे चर्चांना मात्र उधाण आले. नितीन गडकरींचं तिकीट भाजपनं कापलं का? नितीन गडकरींना राजकारणातनं संन्यास घ्यायचा आहे का? नितीन गडकरी यांना निवडणूक लढवणार नाहीत का? नितीन गडकरींसाठी भाजपचे राजकारणात काही वेगळे प्लॅन आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. देशाच्या केंद्रस्थानी नागपूर हे शहर वसलेले आहे. नागपूर शहर देशाच्या केंद्रस्थानी आहे. तसं गेल्या वीस वर्षात राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा नागपूर हे देशाचं केंद्रस्थान बनलेलं आहे. याचं कारण अर्थातच इथे असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ऑफिस. नागपूरचे भाजपचे प्रमुख नेते नितीन गडकरी यांनी देखील त्यांच्या राजकारणाची सुरुवात, समाजकारणाची सुरुवात ही संघाच्या मुशीतून केली आणि स्वयंसेवक, मग एबीव्हीपी, मग भाजप कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी अशी दरमजल करत ते आज भाजपच्या पहिल्या टॉपच्या पाच नेत्यांमध्ये येतात. लोकसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपाच्या पहिल्या यादीत त्यांचं नाव नसल्यानं त्यांचं तिकीट कापलं का अशी सगळीकडे चर्चा सुरू आहे. दोन हजार चौदा मध्ये नितीन गडकरींनी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक नागपुरातनं लढवली आणि ते खासदार झाले. दुसऱ्यांदा दोन हजार एकोणीस मध्ये nana patole यांचा दणदणीत पराभव करत ते पुन्हा खासदार झाले. आता तिसऱ्यांदा ते निवडणूक लढवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण नागपूर या मतदारसंघाचं जातीय समीकरण काय आणि इतिहास काय, तर नागपुरात ओबीसी, एससी, मुस्लिम मतदारांचं वर्चस्व आहे. याशिवाय इतर तेली, कुणबी, ओबीसी समाज देखील मोठ्या प्रमाणात आहे. भाजप लोकसभा मतदारसंघात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. एकूण तालुका आहेत चौदा आणि इथली लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे जवळपास पन्नास लाख. खरं तर निवडणुका सुरू झाल्यापासून आतापर्यंत बारा वेळा लोकसभा मतदारसंघात काँग्रेसनं विजय मिळवला. काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ गेल्या दहा पंधरा वर्षांपासून भाजपनं स्वतःकडे ठेवलाय. कारण याच नागपूरमध्ये फडणवीस, गडकरी, बावनकुळे यांच्यासारखे भाजपचे दिग्गज नेते गेल्या वीस वर्षात तयार झाले.
आता विषय येतो ते गडकरींना तिकीट खरंच नाकारलंय का? तर भाजपची केंद्रीय जी यंत्रणा आहे त्यानुसार प्रत्येक खासदारासाठी वयाची एक मर्यादा घातलेली आहे आणि कदाचित या वयाच्या मर्यादेत गडकरी बसू न शकल्यामुळे गडकरींना तिकीट नाकारलं जाऊ शकतं. पण दुसरी बाजू अशी आहे की भाजपनं महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराची यादी अजून जाहीर केलेली नाही. महाराष्ट्रात महायुतीमध्ये जागा वाटपाच्या चर्चा अजून सुरू आहेत. अमित शहा स्वतः महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येऊन या जागा वाटपात लक्ष घालणार आहेत. त्यामुळे काही दिवसातच जेव्हा महाराष्ट्रातली यादी जाहीर होईल तेव्हा गडकरींना तिकीट मिळेल की नाही याची अधिकृत माहिती समजू शकेल. याशिवाय गडकरी यांनी गेल्या काही वर्षात सातत्यानं राजकारणातून संन्यास घेण्याचे किंवा राजकारणात आता रस राहिला नसल्याचेही विधानं केली आहेत. त्यामुळे कदाचित स्वतः गडकरींची इच्छा निवडणूक न लढवण्याची असू शकते आणि त्याला मान देऊन दिल्लीतले ज्येष्ठ नेते हे गडकरींना यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार नाहीत अशी शक्यता आहे. पण तरी गडकरी लोकसभेत गेले नाही तरी ते राज्यसभेच्या माध्यमातून नक्कीच राजकारणात सक्रिय राहू शकतात. आता गडकरींचं तिकीट जर कापलं असेल तर त्यामागे नरेंद्र मोदी विरुद्ध गडकरी अशी वादाची सुप्त किनार देखील असू शकते. कारण गेल्या काही वर्षात दिल्ली वर्तुळातून ज्या बातम्या येत होत्या त्यामध्ये नितीन गडकरी आणि नरेंद्र मोदी यांच्यात सारं काही आलबेल नसल्याच्या चर्चा रंगलेल्या असायच्या. नितीन गडकरी हे नरेंद्र मोदींना राजकारणात सिनियर. नरेंद्र मोदी यांची राजकारणात एंट्री जमा झाली तेव्हा नितीन गडकरी हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. त्यामुळे भविष्यात गडकरी हे पंतप्रधान पदासाठी मोदींना राजकीय प्रतिस्पर्धी ठरू शकतात. तेव्हा या राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती नितीन गडकरींना तिकीट मिळणार नाही असे देखील होऊ शकते. आता त्यानंतर बघू ते नागपूरमधली स्थानिक राजकारण. देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांनी त्यांच्यातल्या सुप्त संघर्षाची कधीही जाहीर वाच्यता केली नसली तरी नागपूरमधल्या स्थानिकांकडून जी माहिती मिळते त्यानुसार नागपूर भाजपमध्ये गडकरी गट आणि फडणवीस गट असे दोन गट हे कार्यरत आहेत असं सांगितलं जातं. जेव्हा देवेंद्र फडणवीस हे राजकारणात आले तेव्हा भाजपमध्ये गडकरी विरुद्ध मुंडे अशी गटबाजी होती. अशा वेळी फडणवीसांनी स्वतःच्या नागपूरपासून सहाशे किलोमीटर दूर असलेल्या बीडमधल्या मुंडे गटाची कास धरली आणि फडणवीस हे कायम मुंडे गटाचे खंदे समर्थक मानले जात होते. त्यामुळे जर फडणवीसांना केंद्रात नेण्याचा मोदी आणि शहांचा विचार असेल तर कदाचित नागपूरची जागा ही फडणवीस यांना मिळू शकते आणि त्यासाठी देखील गडकरींचा पत्ता कट होऊ शकतो. अर्थात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढच्या सात दिवसात मिळणार आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, गडकरींचा पत्ता खरंच कट झालाय का? देवेंद्र फडणवीसांनी केंद्रात जावं का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.